नमस्कार. फेशियल हेअर ह्या विषयावर आपण आज बोलणार आहोत. बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो की मॅम, फेशियल हेअर रिमूव्ह कसे करायचे असतात? चेहऱ्यावर केस येणं हे जेनेटिक आहे, म्हणजे अनुवंशिकतः हे घरामध्ये कोणाच्या चेहऱ्यावर असतील आणि ते तसे तुमच्या चेहऱ्यावर येतात, हा एक पण विषय आहे. आणि दुसरा विषय आहे की चेहऱ्यावर केस येणं हे PCOD, PCOS किंवा हार्मोन इनबॅलन्स असणं ह्याचं लक्षण आहे. जेव्हा पण तुमच्या इथे चीनवर, म्हणजे इथे ह्या गालांच्या खाली, लिप्सच्या खाली जेव्हा केस येतात, इथे मानेवर काहींच्या येतात, इथे येतात, तर त्यांचं कारण असते PCOD, PCOS, hormone imbalance. ठीक आहे, म्हणजे PCOD, PCOS हा हार्मोन इनबॅलन्सचाच एक विषय आहे. तर आपण याच्यावर काय काय उपाय करू शकतो? सर्वात पहिली गोष्ट, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही डायरेक्टली कुठलंच प्रोडक्ट त्याच्यावर लावून ते केस काढायचे नसतात. चेहऱ्यावरचे केस हे दोन पद्धतींनी काढण्याचं अगदी सोपं आणि योग्य पद्धत आहे, ती म्हणजे व्हॅक्स. सर्वात पहिली चेहऱ्याला व्हॅक्स करताना मोस्टली तुम्ही व्हाईट चॉकलेट, व्हॅनिला किंवा रिका हे तीन व्हॅक्स करू शकताय. जर तुम्हाला रिका खूप महाग पडत असेल तर रिका हा ब्रँड आहे म्हणून तो महाग आहे, पण बाय the way तो सुद्धा व्हाईट चॉकलेटचाच एक प्रकार आहे, तर तुम्ही व्हाईट चॉकलेटसुद्धा करू शकत आहात. याने ना तुमच्या चेहऱ्यावरची टॅन पण निघते आणि केस जे असतात ना, तर ते केस बिना ओढता आणि बिना इजा होता निघतात. जसं तुम्ही नॉर्मल व्हॅक्स करताय, ते नॉर्मल व्हॅक्स लावलं की त्याच्यावर पट्टी लावली जाते आणि ओढलं जाते, तसं चॉकलेट व्हॅक्स जे आहे ते डायरेक्ट लावून ते डायरेक्ट ओढता येते, त्याला पट्टी वगैरे लावायची गरज नसते. दुसरं आहे कटोरी व्हॅक्स. हे सर्वात फेमस व्हॅक्स आहे चेहऱ्याच्या फेस व्हॅक्ससाठी, म्हणजे चेहऱ्यावरचे केस काढायला फेमस असणारं व्हॅक्स जे असेल तर ते आहे कटोरी व्हॅक्स. हे तुम्हाला कुठल्या पण ब्युटी शॉपमध्ये मिळून जाणार आहे. यात हे कसं करायचं म्हणजे ना, खरं तर एक स्टीलची कटोरी असते आणि त्याच्यामध्ये ते व्हॅक्स असते. ती कटोरीची कटोरी डायरेक्ट गॅसवर ठेवतात, ते मेल्ट करतात आणि त्याचं व्हॅक्स करायचं आणि ते पुन्हा नंतरून थंड झाल्यावर परत त्याच्या त्याच्या पूर्वस्थितीवर येते. तर कटोरी व्हॅक्स हे सर्वात जास्त फेमस, अगदी स्वस्त किमतीतलं असणारं एक प्रोडक्ट आहे जे फेस व्हॅक्ससाठी वापरलं जाते. हे व्हॅक्स हाताला पायाला काहीच कामाचं नसते, हे फक्त चेहऱ्याची सेन्सिटिव्ह स्किन बघून बनवलेलं आहे. आणि तिसरी पद्धत आहे थ्रेड. हो, तुम्ही थ्रेडिंगनी सुद्धा केस काढू शकतात, काहीच फरक पडत नाही. बरेच जण म्हणतात दोऱ्याने केस काढले की नंतर केस जास्त येतात का, रट येतात का? मला इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही चेहऱ्यावरचे केस किती पण काढा, ते रठ्ठ येणार किंवा जास्त येणार असं नाही आहे. शरीरामध्ये जेवढी त्याचे उत्पन्न आहे, तेवढी उत्पादन क्षमता आहे, तितके ते येणारच आहेत. आणि जर ते रठ्ठ येणार असेल तर त्याची क्वालिटी रठ्ठ असेल तर ते रठसुद्धा येणारच आहे.
तर एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की तुम्ही चेहऱ्याला व्हॅक्स करा की थ्रेड करा असं बिलकुल नाही आहे. जो तुम्ही समज ठेवतात तो बाळगून की चेहऱ्यावरचे केस मग खूप रठ्ठ येतील, अति येतील, नाही. चेहऱ्यावरचा व्हॅक्स करत राहा. जर चेहऱ्यावर खूप केस असतील तर तुम्ही त्याने कॉन्फिडंट राहतात. आणि हे व्हॅक्स, चॉकलेट व्हॅक्स किंवा व्हॅनिला व्हॅक्स किंवा रिका व्हॅक्स जे आहे ते तुम्ही चेहऱ्याला लावा. किंवा जसं मी आता तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही दोऱ्याने जसे आयब्रो कट करतात, थ्रेडिंग करतात, तसेसुद्धा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचे केस काढू शकता. ते सुद्धा एक अगदी सेफ मार्ग आहे तुम्हाला चेहऱ्यावरचे केस काढण्याचा. अशाच आणखीन माहितीसाठी मला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेऊन येत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे, तुमच्या पण केसांना खूप फाटे फुटलेले असतील आणि केस निर्जीव दिसत असतील तर त्याच्यावर काय काय आपण प्रोडक्ट अप्लाय करू शकतो आणि घरगुती उपाय. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि महिलांसाठी घेऊन आलेल्या शेअर मार्केट कोर्सला सुरुवात झालेली आहे. आज पहिलं लेक्चर आहे शेअर मार्केटचं. तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल शेअर मार्केटचं तर मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.